The moment of lift, Melinda Gates यांचं आत्मकथन. या आत्मकथनातून त्यांना 20 वर्षात त्यांच्या समाजकार्यात आलेले अनुभव त्यांनी नोंदवलेले आहेत. जगभरातले वेगवेगळी माणसं, वेगवेगळ्या परिस्थिती हे बघून त्याच्याविषयी त्यांनी लिहिलंय. स्त्रियांचा आणि एकूणच समाजातला स्तर उंचावण्यासाठी काय करता येईल याचे विचारही मेलिंडा यांनी मांडलेले आहेत. याचं वाचन करण्याची विनंती मी शर्मिलाला करते. sharmila फडके एक उत्तम कला समीक्षक, लेखिका आणि अनुवादिका. माझी व्यक्तिशः अतिशय आवडती लेखिका आहे. दिवाळी अंकाची आपण अनुक्रमणिका नेहमी बघतो. लायब्ररीत तसं बघितलं की शर्मिलाचा लेख किंवा कथा असेल तर मी जरूर तो अंक आणतेच. मेलिंडा गेट्स यांचं the moment of lift.
लहानपणी अवकाशयानांना माझ्या जीवनात खूप मोठं स्थान होतं. अमेरिकेत टेक्सास प्रांतातील डलास येथे चार भावंडात मी लहानाची मोठी झाली. माझी आई गृहिणी होती, तर बाबा अपोलो चांद्र मोहिमेवर काम करणारे अभियंते. अवकाशयान सुटायचं त्या दिवशी आम्ही सगळेजण मोटारीत दाटीवाटीनं बसून बाबांच्या मित्राच्या घरी जायचो आणि ते चित्तथरारक नाट्य एकत्र बसून पाहायचो. अपोलो यान उडायची वेळ होत आली की एकेका सेकंदाचं ते थरार नाट्य अजूनही माझ्या रंध्रारंध्रात जाणवतं. 20 second, counting start, T-15 second, guidance is internal, 12, 11, 10, 9, start ignition sequence, 6, 5, 4, 3, 2, 1, 0, all engines running. उडालो, उडालो, आम्ही उडालो. खरोखर त्या क्षणातच थरार होता. विशेषतः इंजिन सुरू व्हायचं, जमीन थरथर कापायची, रॉकेट आकाशात वर झेपावायचं, त्या क्षणातला थरार होता. जीवनात केव्हा ना केव्हा आपण विमानात बसलेलो असतो. धावपट्टीवरून विमान वेगानं धावू लागतं तेव्हा त्याची चाकं जमिनीवरून उचलल्या जाण्याच्या त्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेनं वाट पाहत असतो. आमची मुलं लहान असताना विमान प्रवासात विमान उडण्यास सिद्ध होत असे तेव्हा मी मुलांना म्हणत असे, ही बघा हं, चाकं चाकं. आणि ज्या क्षणी विमानाची चाकं जमिनीवरून सुटायची त्या क्षणी मी म्हणायचे, आता पंख पंख. मग मुलं थोडी मोठी झाल्यावर कोरसमध्ये सामील होऊन आम्ही सगळेजण त्या ओळी कित्येक वर्ष म्हणत आलो. बरेचदा असंही व्हायचं की चाकं चाकं हे शब्द अपेक्षेपेक्षा इतका वेळ म्हणायला लागायचे की माझ्या मनात यायचं, जमिनीवरून वर उठण्यासाठी या विमानाला इतका वेळ का बरं लागावा?
या उड्डाणास कधी कधी इतका वेळ का लागतो आणि कधी कधी ते पटकन उडतं, असं का होत असावं? ते असं काय असतं की ज्यामुळे त्या निर्णायक क्षणी आपल्याला वर ओढणाऱ्या शक्तींची ताकद आपल्याला खाली खेचणाऱ्या शक्तींपेक्षा जास्त भरते आणि मग आपण जमिनीवरून उचलले जातो, आकाशात उडू लागतो. मी आणि माझे पती बिल आम्ही दोघांनी मिळून स्थापलेल्या फाउंडेशनच्या कामानिमित्त मागील 20 वर्ष मी जगभर दौरे करत आहे. या प्रवासात मला नेहमीच एक प्रश्न पडत असतो, तो म्हणजे सगळ्याच मानवांच्या, विशेषतः स्त्रियांच्या जीवनात हा उडण्याचा क्षण आपण कसा निर्माण करू शकतो? आपण स्त्रियांना वर उचलत असतो तेव्हा संपूर्ण मानवतेला वर उचलत असतो. मला वाटत राहतं की सर्वच मानवी हृदयात आपण हा उडण्याचा क्षण कसा निर्माण करू शकू, ज्या योगे स्त्रियांनाही वर उचलावं असं सर्वांनाच वाटू लागतं. कारण बरेचदा स्त्रियांना वर उचलण्यासाठी त्यांचे पाय मागे न खेचणं एवढंच करायची गरज असते. हे दौरे करताना मला समजलं की आपल्याला किती मुलं हवी हा निर्णय लाखो करोडो स्त्रियांना इच्छा असूनही घेता येत नाही, कारण त्यांना मुळी गर्भनिरोधक साधनच मिळत नाही. त्याशिवाय आणखीही बरेचसे हक्क, सुविधा स्त्रियांना आणि मुलींना नाकारल्या जातात. आपण लग्न करायचं की नाही, केल्यास कधी कुणाशी करायचं हे ठरवण्याचा अधिकार, शाळेत जाण्याचा अधिकार, स्वतःच्या कमाईचा अधिकार, घराबाहेर जाऊन काम करण्याचा अधिकार, मुळात घराबाहेर पडण्याचा अधिकार, स्वतःचे पैसे खर्च करण्याचा, नवीन व्यवसाय करण्याचा, कर्ज घेण्याचा, नावावर मालमत्ता घेण्याचा अधिकार, घटस्फोटाचा, डॉक्टरला भेटण्याचा, निवडणुकीला उभं राहण्याचा, स्कूटर मोटार चालवण्याचा, कॉलेजात जाण्याचा, संगणक शिकण्याचा, व्यवसायासाठी गुंतवणूकदार शोधण्याचा अधिकार, असे सगळेच अधिकार जगाच्या काही काही भागात स्त्रियांना नाकारले जातात. कधी कायद्याने हे हक्क स्त्रियांना नाकारले जातात, तर कधी कायद्याने दिले असले तरीही सांस्कृतिक आकसांमुळे नाकारले जातात. सामाजिक कार्याची धुरा खांद्यावर घेण्याचा माझा प्रवास कुटुंब नियोजनापासून सुरू झाला. नंतर मी अन्य मुद्द्यांबद्दलही बोलू लागले, परंतु मला सुरुवातीला समजलं, म्हणजे मला लोकांनी सुरुवातीलाच हे सांगितलं होतं की कुटुंब नियोजनाबद्दल किंवा वर उल्लेखलेल्या प्रत्येक मुद्द्याबद्दल सरसकट सर्वांना उद्देशून बोलणं काही कामाचं नाही, ते स्त्रियांची बाजू घेऊन बोलावं लागणार आहे. लवकरच मला हेही दिसून आलं की पुरुषांबरोबर समान दर्जा स्त्रियांना मिळवायचा असेल तर एकामागोमाग एक हक्क मिळवत राहून किंवा पायरी पायरीने प्रगती करून ते होणार नाही. त्यासाठी सक्षमीकरणाच्या प्रचंड मोठ्या लाटाच आल्या पाहिजे.
तरच आपले हक्क आपल्याला मिळतील. हे सगळे धडे मला ज्या असामान्य व्यक्तींकडून मिळाले त्यांची तुमच्याशी गाठ घालून देण्याची माझी इच्छा आहे. त्यातील काहींचं बोलणं ऐकून तुमचं हृदय विद्ध होईल, तर काहींचं बोलणं ऐकून ते आनंदानं भरून जाईल. माझ्या या नायक नायिकांनी शाळा बांधल्या आहेत, कित्येक आयुष्य वाचवली आहे, लढाया थांबवल्या आहेत, मुलींना सक्षम बनवलं आहे, संस्कृती बदलून टाकली आहे. त्यांच्यामुळे मला जशी प्रेरणा मिळाली तशीच ती तुम्हालाही मिळेल. स्त्रियांना वर उचलण्यामुळे काय फरक पडतो ते त्यांनी मला दाखवलं. तर प्रत्येकानेच बघावं अशी माझी इच्छा आहे. प्रभाव पडावा यासाठी लोक काय करू शकतात ते त्यांनी मला दाखवलं. ते सर्वांनाच कळावं अशी माझी इच्छा आहे. म्हणूनच तर हे पुस्तक लिहिलं आहे. माझ्या जीवनाला ज्या लोकांनी ध्येय दिलं, सर्वात आधी काय केलं पाहिजे हे सुचवलं, त्यांच्या कहाण्या मला सांगायच्या आहेत. सर्वांनी समृद्ध व्हावं यासाठी आपण एकमेकांना मदत करू शकतो, ती कशी हे सर्वांनाच कळावं असं मला वाटतं. चला तर मग माझ्यासोबत. इंजिन सुरू होत आहे, पृथ्वी थरथरू लागली आहे, आपण वरवर जाऊ लागलो आहोत. जुनी चाकोरी मोडून काढण्यासाठी लागणारं ज्ञान, ऊर्जा आणि नैतिक अंतर्दृष्टी आज आपल्यापाशी आहे, तेवढी भूतकाळात कधीही नव्हती. आज आपल्याला समर्थन देणाऱ्या प्रत्येकाची गरज आहे, मग तो स्त्री पुरुष कुणीही असो. कुणालाही वगळलं जाता कामा नये. सगळ्यांनाच सामावून घेतलं गेलं पाहिजे. स्त्रियांना वर उचलण्याचं आवाहन आपण कायम करत आलो आहोत. या ध्येयासाठी आपण एकत्र येत आहोत, तर त्यांना उचलण्याची लिफ्टही आपल्यालाच बनायचं आहे. मेलिंडा गेट्सचं हे मोमेंट ऑफ लाईफ.